मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज पाहूया चार्ल्स डार्विन काय म्हणतात. उत्क्रांतीतून क्रांतीकडे, रिव्हॉल्युशन थ्रू इव्हॉल्युशन. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. तो ईश्वराची प्रतिकृती म्हणून जन्मलेला नाही. तो पडलेला अधोगत देवदूत नसून उत्क्रांतीच्या सोपानाने उन्नत होत असलेला रानटी पशु आहे, रानटी मानव आहे. त्याचा मार्ग उत्तरोत्तर वरचा आहे. या जगात जे जे काही सजीव आहे, जे जे जीवनार्थ धडपडत आहे, त्याच्याशी मानवाचा संबंध आहे. त्यांच्यामध्ये पशुत्वाचे लाखो कोटी प्राण्यांचे अंश आहेत. जीवन उत्क्रांत होत असून मनुष्याला अद्यापही एक प्राणी म्हणूनच म्हणावे लागेल. मनुष्य हा प्रेमाची अपरंपार अनंत शक्यता असणारा प्राणी आहे. भूक लागल्यानंतर जसं समुद्रातील बार्नेकल नावाचा प्राणी आपल्या शिंपल्या डोक्यावर उभा होतो आणि आपल्या चिमुकल्या पायाने तोंडात अन्न फेकतो, तसाच भुकेलेला अत्यंत निसर्गवेडा आणि प्रचंड निसर्गाभ्यासी चार्ल्स डार्विन तीच बार्नेकलची चिकाटी अंगात बाणून गलबलातून पृथ्वी प्रदक्षिणा करून सतत 5 वर्षे पृथ्वीवरील जीवसृष्टीचे कोडे सोडवण्यात मग्न राहिला.